हाय व्ह्यू. आम्ही सर्वांना घेतलेत चाट. ऋषाली मस्त खाते, चांगलं आहे. तर आता आम्ही निघालोय बीचकडे जायला. दररोज आता इथून तिकीट आहे, बसची तिकीट आहे पर पर्सन तेरा रुपये. आम्ही तिकीट काढलेत. आता इथून जाऊ, ऑलमोस्ट दहा पंधरा मिनिटात आम्ही पोचून जाऊ. आणि मस्त मग तुम्हाला सिनेमॅटिक्स व्हिडिओ दाखवतो, तोपर्यंत तुम्ही चॅनलमध्ये राहा आणि आलोच. तर आता आम्ही पॅगोडाचं एक्सप्लोअर करून आता आलो आम्ही बीचला जाण्यासाठी, जो आहे गोराईचा बीच. कारण की लास्ट टाइम मी आणि ऋषाली गेले होतो ना, तर खूप फॅमिली म्हणजे आमच्या फॅमिलीने आम्हाला बोलले की तुम्ही कुठे गेले. ऑलमोस्ट तो बीच आहे ना तुम्हाला पूर्णपणे आपलं गोवाची वाईब दे. आणि त्या बीचवर ना ॲक्च्युअलमध्ये कोणच नसतं, तर आपलीच सर्वजण असतात. तर आहे व्ह्यू बघा, Gorai beach. आज मी ऋषालीच्या फॅमिलीला सर्व ठिकाणी फिरवणार आहेत. पॅगोडा तर एक्सप्लोर झालाय, आता आपण गोराईच्या बीचला चाललोय एक्सप्लोर करायला. तर आता बघू जाऊन आणि तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. बाय. तर आता पूर्ण तुम्हाला सी दाखवतो मस्त एकदम, आणि फुल गोवाची वाईब येणार आहे आणि एकदम खतरनाक तुम्हाला दिसेल. चला,
शाळेत जायचं तेव्हा जायला लागले, दोन दिवस शाळेत गेले.
देवांश मेवांश काय शाळेत जात नाही. आणि हे बघा सी, हाय व्ह्यू. कसं वाटलं, कसं वाटलं मग? चालायला लयच आहे इथं, इथं पर्सनल गाडी पाहिजे, ते आमच्याकडे आहे. हा म्हणजे तसं नाही का, म्हणजे मोस्टली ऋषाली आणि मी. हे बघ गावच्या भाज्या.
हा मग कुठचा बीच आहे? गोराईच आहे ना?
हा बोरवली बीच गोराई दुसरा आहे, तो कपल्स बीच आहे. आज भरती ऋषाली आज भरती जास्त आली आहे ना, आज भरती जास्त आली आहे. लास्ट टाइम आम्ही होतो ना तर आम्ही पूर्ण आतपर्यंत गेलेलो. हे आत या, आत या.
घेऊन घे.
कितना है? कौन सा? इधर आ जाओ, इधर आ जाओ मेरे साथ. कौन सा है बोट?
फैमिली बोट है,
फैमिली बोट. और अपना वो ट्यूब वाला?
डिस्को है, बम्पर है, बनाना है, स्लीपर है।
नहीं नहीं, अपना फैमिली बोट में कितना है पर पर्सन?
उसमें डेढ़ सौ का है एक जन का।
एक का? ओके, कितना होगा?
आपको उसमें डिस्काउंट कराएंगे। कितना जन है जाने वाले?
हम लोग तो चार पांच लोग पकड़ के चलो, पांच.
सौ सौ लाख लगेगा।
अरे तो और अपना बम्पर हो वाला?
बम्पर वाला एक जन का दो सौ है उसमें।
ओके, उसमें कितना रोड जाएगा, कितना दूर का? स्पीड भगाएगा?
राइट राइट रहेगा लंबा, वो बड़ा बोट है ना, बड़ा बोट है थोड़ा, बड़ा बोट आगे रहेगा, उधर रोकेंगे पाँच छः मिनट, फोटो वीडियो निकालें।
हाँ, पर उतरा था स्पीड में जाएगा. ओके ठीक, मैं दो मिनट में पूछता हूँ, मैं यहीं रुक, तू घूमने मैं खुद आता हूँ. ठीक, हाँ पूछ लिए, बैठो. चलो बा मैं बताता हूँ आपको. आ जाओ यहाँ पे, खा लो कुछ. चला, काय खायचं आहे ना? काय चायवाला तर नाही आपण कुठे खाल्लेला का त्या वडापाव? चल पुढे जाऊया, चालत नाही पुढे. तर आम्ही आता बघतोय काहीतरी खायला. मैं बताता हूँ तुझे, ना कुछ खा लेता पहला, मैं हूँ यही, टेंशन मत ले. हाँ तो फिर नेक्स्ट टाइम मैं मैं नहीं पकड़ने दूंगा, मैं उतना. अरे पक्का ताड गोला आहे ना? किती बोलतोय, किती बोलतोय?
नाही, आम्ही विचारलं
कसा दादा ताडगोला? दीडशे रुपये. किती येईल? तीन बारा. दीडशे रुपये डझन, बारा.
बघ चिंच लाल.
हम्म, चल. पहिला पहिला तिथं मस्त चम- काहीतरी खाऊ. चले देवा, मेवा खातो केव्हा? चल या, हात पकड, सोड द्या मम्मीचा हात सोड. देवा आबा असा पाय ठेव. गोला तर आपण थोड्या पुढे चल. आपण मी तुला देतो गोला पाहिजे ना? थांब. नाही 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 ना. तर आम्ही सर्वांना घेतलेत चाट. ऋषाली मस्त खाते, चांगलं आहे. तिथं मम्मी, ऋषालीची मम्मी, ताई आणि तिथं भाऊजींची ऑर्डर होते.
वहाँ तक अपना बंद हो गया था ना भाई, लेके गया था ना वहाँ पे.
हा मी या. हम्म. हा कुठे गेला कुठे? अल्पिता, ताई, देवांश, ऋषाली अँड मी आम्ही चाललोय बोटीवर राईड करायला. ऋषाली माझ्या पकड, माया तर शूट घे.
सो आम्ही सेकंड टाइम पण Boat ride करतोय, तुम्ही बघू शकता. आतिश हा
दुसरं काय?
अगं हे असं भाग काय ना हलकी भाग.
सो सोनाल ताई, कसं वाटतंय तुम्हाला?
ए ते नाही बाय, राहू दे, चालतं.
देवांश, कसं वाटतंय तुला?
देवा
मज्जा.
बोलू ना इथं म्हणजे आपल्याला.
अर्पिता.
ए दोन मिनिटं थांब. ते चप्पल माझी उच- मी रेडी होतोय.
हे चप्पल काढा.
तर आता आज जाणार आहे. दादा आपली किती रे चप्पल कुठे हो?
हे त्याला बोल पोट इथे आहे. अरे आमचं पण
आता आम्ही आज चाललोय. आता आम्ही लोक आतमध्ये चाललोय. बोलला
अरे इथं बसतो का तू?
निघाले ड्रायव्हर यायला ना पुढे. चला जाऊ द्या. तेव्हा आलू नकोस. काय पहिल्यांदा बसतेस? ए हिरोईन पकड. ए पकडून बस. तू येते का बाहेर या. व्हिडिओ पण स्क्रीनशॉट काढा.
स्टोरीला पण जाईल.
हा मग आता तो बघ काय उडवणार आहे.
कसं नको मोठं.
जाऊ द्या.
ते जे आहे ना तिथे राहून मारणार. अर्पिता,
आपल्या YouTube ला थंबनेल होऊन जाईल. थांब थांब थांब. थांब थांब थांब. थांबल्या थांब.
नाही आपल्याला आपले.
हे बघा इथे थ्री टू वन.
ए, ए, फोटो काढायला सांग ना.
सनसेट येतो नाही, ब्लॅक येतो. जायचं चल, you strong boy. बरं असं और राऊंड दे. आज चल आता. नाही जाऊ दे. या, दे, हाय कर देवांश, ते बघ. या, बेबी बघ, हाय कर, हाय, हाय कर देवांश. हाय कर, या स्ट्रॉंग बॉय. पाणी आलं. या, ताई. ब्लॅक येतोय यार. बघ तो फोटो भरपूर काढले तुला सांग. जाऊ दे. हे येते ना तुम्ही लोक बघा इथे.
तेव्हा व्हिडिओ खराब येणार ना तुझा YouTube चा.
फायनली आता आम्ही चाललोय आमच्या घरी. मम्मी आणि अल्पिता सर्व पुढे आहेत. मी, ताई आणि देवांश मागे आहेत. देवांश देवांश घाबरतो फट्टू डरपू.
नंतर येताना नाही घाबरला.
येताना त्यांनी गाडी स्लो चालवला, जाताना त्यांनी गाडी एकदम फास्ट.
हा, जातो.
तो तुम्हाला ब्लॉग मध्ये पाहिलंच असेल, खूप एन्जॉयमेंट झाले. आता मी तुम्हाला थोडंच भेटतो म्हणजे खूप दमलोय. आता कुठेतरी आम्ही थांबू, रेस्टॉरंटमध्ये जेवून घेऊ, त्यानंतर ह्या लोकांना आम्ही good bye tata bye bye करू. आलोच थोड्या वेळात भेटू, बाय. हा नाही नाही तर काही आता आम्ही निघालोय. ए चला आता, हा आता आम्ही निघालो इकडून. ए तर ग्रुप फोटो. तर आता आम्ही निघालोय कारण की सातची जेट आहे, तर ती आता भेटेल की नाही भेटेल त्याच्या काय आयडिया नाही. तर लवकरात लवकर जायचं बघतोय. तरी पाणी आहे तुझ्याकडे? जा मी पुढे काय पाणी घेतो. तर हे पाणी घेतो, मोठेच घेतो. तर आता आम्ही निघालोय, आता आलोय ऑलमोस्ट फेरीच्या इथे. तिकीट काढून ठेवलेत कारण की रिटर्नची पण तिकीट हीच आहे. तर आता त्यांना दाखवायची आणि तो निघायचं. चला लवकर लवकर लवकर. आता चाललोय, आता बघू लाचची फेरी आहे, सहा वाजेपर्यंत आहे. हे आमचे नाव आहेत, त्यांना सोडून ते पूर्ण आहेत. आता आम्ही निघालोय, लेट झाले भरपूर. फटाफट जाऊ आणि पहिला बसून घेऊ फेरीवर. आणि हा आहे वॉटर किंगडमचा व्ह्यू, म्हणजे इथं आतमध्ये रेसॉर्ट आहे. लागले लाईन, लाईन लागले.
आता आता चाललोय आम्ही फेरीकडे. अल्पिता आतून चल. चला रे, बघू आता बसायला भेटतंय की नाही. आता दुसरी पण फेरी येते, तर त्या फेरीवर बसू आम्ही. आता बघू याच्यामध्ये बसायला आहे की नाही जागा. हे नंतरची नाही का काका? नंतरची नाही, टाइम जाईल का? या नंतरची टाइम जाईल, बसायला नाही जागा. अरे बसवून गेलो असतो ना. हा काय आज चालेल ते पण तेच तर म्हणतोय ऋषाली आली. चल आता तू मी तू तुझं खरं करते.
कशाला काय करत आहे? जेठालालचा डायलॉग.
आता आम्ही निघालो इथून, बोट पण चालू झाली आहे.
पाणी नसलेली बोट घेऊन जायची. पुन्हा आपल्याला आयडिया येते, समजलं?
आपण क्रिएट करायची तयारी. सनसेट बघ.
मग आपण काय क्रिएट करायचं? तिथे बसूया का? तिथे जाऊया तिथे. चल ना, जाऊया जाऊया.
देवा बाबा
देवांश, से हाय.
हा बघ इथे सेल्फी मस्त आहे. काढलेत का मी काल? फोन मागे घे, फोन मागून जाऊन काढ.
आपल्या दोघांचा आता घे नवीन.
आता आम्ही उतरतोय. झाले आमचे तिकीटचे तिकीटचे पैसे संपले. आला बरोबर.
माझ्या मम्मीचा फोटो काढायचा दे. फोटो बाळा, फोटो. चल राहू दे, नाही येत.
फोटो काढलाय, थोडा वेस्ट झाला.
नाही नाही आहे वह, नाही आहे वह.
तो आता पुढे गेल ना. सनसेट मस्त वाटतं ना.
यांना लय घाई असते.
चला चला, पैसे संपले.
एक एक काम करा ना, काय कर माझं
इथं इथं मस्त फोटो काढू.
एक असा स्नॅप घे ना, स्नॅप.
चला देवा मेवा, चलो. आता आलो आम्ही मस्त जेवायला, हॉटेलला आलो. ऋषाली देते ऑर्डर. आता आम्ही आत्ताच जेवण आमचं झालंय, पूर्ण पोट टाईट झालंय. आता गोराईची बस लागली, आता बसमध्ये चढू मस्त एसीच्या गाडीने जाऊ आम्ही लोक. आणि इथे मागे अजून ही गँग येतच आहे, ही बघा ही धडपडली. तर आता जाऊ बसमध्ये आणि मग तुम्हाला मी थोड्या वेळात भेटतो. अरे भाऊजी काय अजून आलेच नाहीयेत. चला बाय.